श्री क्षेत्र सप्तशृंगी गडावरील सप्तशृंगीच्या घाटातील पाच किलोमीटर अंतरावर असलेल्या घाटात साधारण आठ वाजून पंधरा मिनिटांच्या दरम्यान शिर्डीवरून सप्तशृंगी गडावर येणाऱ्या बावीस प्रवासी घेऊन येणारी टेम्पो ट्रॅव्हलच्या वायरिंगमध्ये शॉर्ट सर्किट झाल्याने टेम्पो ट्रॅव्हल्स पूर्ण जळून खाक झाल्याची घटना रात्री सप्तशृंगीच्या घाटात घडली आहे. या टेम्पो ट्रॅव्हल्समध्ये तामिळनाडू येथील एकोणावीस प्रवासी हे शिर्डीवरून दर्शन करून सप्तशृंगीच्या दर्शनासाठी येत होते. पाच किलोमीटर अंतरावर आल्यानंतर सदर बसमधून अचानक धूर निघू लागल्याने प्रवासींनी तातडीने बसच्या खाली उतरवल्या गेले. अचानक दहा मिनिटांमध्ये बसने पूर्णपणे पेट घेतल्याने सर्वत्रच आगीचं तांडव निर्माण झालं होतं. यावेळी तातडीने घाटामध्ये नांदुरी येथून सप्तशृंगी गडावर पिण्याचे पाण्याचे टँकर घेऊन जात असताना टँकरमधील पाण्याने सदरची आग विझवण्यात आली. यामुळे एकोणावीस प्रवाशांचा जीव वाचलाय. भाविकांना तातडीने सप्तशृंगी गडावरील ग्रामस्थ, सामाजिक कार्यकर्त्यांनी सप्तशृंगी गडावर पाठवून दर्शनाची आणि पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करून दिली. या ठिकाणी गडावरील तरुणांनी आग विझवण्यासाठी मोठे प्रयत्न केले. यावेळी सप्तशृंगी ग्रामपंचायत सदस्य संदीप बेनके, बबलू जहागीरदार, उमेश मिश्रा, निलेश शर्मा, विनोद गवळी यांनी विशेष परिश्रम घेतले. नांदुरी बीटचे पोलीस शरद शिंदे, सचिन राऊत, पीएसआय कुलकर्णी या घटनास्थळी दाखल होऊन त्यांनी गाडीचा पंचनामा केला. ही गाडी शिर्डी येथून मनोज शिंदे यांच्या मालकीची आहे. M H zero four J P सोळा पंचेचाळीस असा क्रमांक असून नवनाथ मगर वय वर्ष पंचेचाळीस, राहणारा खंडाळा, तालुका वैजापूर असे यावरील चालकाचे नाव आहे. चालकाच्या प्रसंगावधानामुळे एकोणावीस प्रवाशांचे जीव वाचले. उष्णतेचे जास्त प्रमाण असल्याने दहा किलोमीटर गाडीमध्ये गाडीचे तापमान जास्त असल्याने वायरिंगमध्ये शॉर्ट सर्किट झाल्याने गाडीने पेट घेतल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जातोय.
शिर्डीवरून आलो तो.
हा, मग काय परव प्रवासींना काय त्रास वगैरे?
वणी हां. नाही, काहीच त्रास नाही काही. उतरून गेलं ते, त्यांना उतरून दिलं तर मी उतरून दिल्यानंतर मग ते पेट धरलं ते. शिर्डीवरून येत होतो भाविक घेऊन सनी सप्तशृंगीच्या दर्शनासाठी. अचानक अ, थोडं दूर निघाला, दूर निघ निघता पेट धरला तिनं. एकोणावीस होती.
Jan Jagar Marathi साठी अनिल गांगुर्डे, वणी.